जेव्हा देव घरात राहतो तेव्हा हे अकरा संकेत आपल्याला देत असतो. जर तुम्हाला सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून घ्या की देव तुमच्या घरात राहू लागला आहे. तर हे संकेत कोणते आहेत आज आपण पाहणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा आणि उपवास करतात. ते सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवे लावतात आणि अन्न देखील अर्पण करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद कायमस्वरूपी त्यांच्यावरती राहतील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागू नये. आपल्या सर्वांना माहिती आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने आपल्यावर देव प्रसन्न होतो. पण तुम्हाला माहिती आहे का, तो आपल्याला याचे संकेत देखील देतो. देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे हे सांगणाऱ्या या संकेताबद्दल आम्हाला माहिती द्या. तुम्हाला जर खरंच वाटत असेल हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर की हो आम्हाला पण देव प्रसन्न आहे, तर नक्की कमेंट करा. बघा, तुम्ही जेव्हा पूजा करता तेव्हा तो तुमच्या घरात राहतो, प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवते. कधी कधी तुम्ही त्याला पाहू देखील शकता. कधी कधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे तो परत जातो, तो तुमच्या काही कर्मांमुळे परत जातो. कारण त्यावेळी लोक अनेकदा हीच चूक करतात आणि नंतर सोडून देतात. मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि सोडून देतात. मग हे सर्व बरोबर नाही आहे ना, यामुळे देव निघून जातात. तुम्ही हे कधीही करू नये. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला याबद्दल माहितीही नाही आणि ते स्वतःच त्याचा अपमान करतात आणि त्यांना परत पाठवतात, असे सांगून की मी दररोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का बरं दिसत नाहीत. मग तुमच्या या सर्व कृत्यांमुळे देव तुमच्यावर रागवतो. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला यात ते संकेत देत आहोत. आम्ही व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगू, जेणेकरून तुम्हाला स्वतःला कळेल की देव तुमच्या घरात आला आहे की नाही. चला तर मग पाहूयात. नंबर एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळी जागी होत असेल. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसत असेल, जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रजप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी अशी स्वप्ने ही देव देखील तुमच्या घरात असल्याचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. नंबर दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू आला, जसे की कोणीतरी तुम्हाला राम राम म्हणत असेल, तर हा आणखीन एक संकेत आहे जो सूचित करतो की देव तुमच्या घरी आलेला आहे. नंबर तीन, सकाळी आंघोळ केल्यानंतरनं जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच सुगंध येतो. हा एक विचित्र सुगंध आहे.
जो तुमच्याशिवाय इतर घरात कोणालाही येत नाही. असे वाटते की ते कोणत्याही अत्तराचा सुगंध नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा कोणत्याही गोष्टीचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा विचित्र वास येतो. हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जाल तितका जास्त तुम्हाला तो वास येतो. मित्रांनो, हा वास देवी देवतांचा आहे, जो तुम्हाला कळतो की देवाने तुमच्या घरात वास्तव्य केले आहे. आता जेव्हा पहा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा देव तिथे राहतो सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. जेव्हा देव प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो. हा वास खूप छान, सुंदर आणि गोड असतो, जो तुमचे मन पूर्णपणे मोहित करतो. नंबर चार, जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणताही सजीव प्राणी म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणतीही व्यक्ती किंवा साधू तुमच्या दारात येणे आणि आठवड्यातून सतत ही गोष्ट तीन वेळा घडणे, तुमच्यासोबत जर हे घडत असेल तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या दारावर ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय देखील आईचे एक रूप आहे. कुत्रा हा भैरवबाबांचे प्रतीक मानले जाते किंवा जर कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात येतो आहे. म्हणून आपण त्यांना कधीही हकलून लावू नये, उलट त्यांना समाधानी करावं. कसं असतं पहा, आपण जवळच्या व्यक्तींना जीव लावतो तरीही ते आपल्याला आशीर्वादाच्या ऐवजी दृष्ट काहीतरी विशेष काही त्यांच्या तोंडातून जायचं असतं ते जात असतं. पण तुम्ही गोरगरिबांना मदत केलेली ही केव्हाही व्हायला जात नसते. त्यामुळे तुम्ही आहे ना तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही त्यांना अन्न द्या. तुम्ही जे घरात बनवलेलं आहे ते तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. कारण आहे ना पैसा किंवा इतर कोणतीही गोष्ट दान करण्यापेक्षा सर्वात मोठं दान म्हणजे अन्नदान असतं आणि पाण्याचे दान असतं. त्यामुळे तुम्ही त्यांना ते दिलं तरीही चालेल. नंबर पाच, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्ने पडत असतील आणि तुम्हाला स्वप्नात देवाचे मंदिर, मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काही शंका येतात. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखतो. याचा अर्थ असा की तुम्हाला काही दैवी शक्तींचा आशीर्वाद आहे. नंबर सहा, ज्या लोकांना देवांचे आशीर्वाद आहेत मग ते श्रीमंत असोत किंवा गरीब असोत त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करून देखील यश मिळाले तर ते देवाच्या आशीर्वादाचेच लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यांतून वाचवतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वी होतात. ते सर्व परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात.
त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीती वाटत नाही. ते प्रत्येक अडचणींवर सहज मात करतात. नंबर सात, घुबड पाहणे अत्यंत शुभ आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसला तर ते खूप शुभ आहे. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. नंबर आठ, खाण्याच्या सवयींमध्ये बदल घडू लागतात. ज्या घरात देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटले जाते की अशा घरांमध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरामधील लोक मादक पदार्थ आणि मांस मच्छी घरापासून दूर राहू लागतात. नंबर नऊ, धनाची देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशा घरात राहते जे स्वच्छ असतात. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ मानले जाते आणि ते शुभतेचे एक लक्षण आहे. नंबर दहा, शंखाचा आवाज. शंखाचा आवाज खूप शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाज देखील शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीत शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतरनं जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो खूप शुभ संकेत आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतरनं जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. नंबर अकरा, जर तुम्हाला सलग तीन दिवस शंखाचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून घ्या की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे एक लक्षण आहे. जर तुम्हाला घरासमोर वारंवार पांढरी गाय येत असेल आणि तिच्या वासराला दूध पाजत असेल, हे देवी देवतांच्या आशीर्वादाचे स्पष्ट लक्षण आहे. ते सांगते की तुमच्या प्रार्थना यशस्वी होत आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व त्रास व वाईट दिवस संपवणार आहेत. तर ह्या अकरा अकरा लक्षणं आहेत. जर तुमच्या घरात जर ह्या अकरा लक्षणं दिसून येत असतील, तुमच्यात जर काही बदल दिसून येत असतील तर समजून जा की देव तुमच्या घरात वास्तव्य करत आहेत. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना.